नमस्कार मंडळी, मी ऋतिका आपणा सर्वांचं स्वागत करत आहे Rutu's Kitchen Marathi मध्ये. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत बटर चिकन विथ नान. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे चारशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टाकत आहे एक वाटी दही, दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक निंबूचा रस, दोन चम्मच तिखट, एक चम्मच हळद आणि धना जिरे पावडर आणि यांना सर्वांना चांगलं मिक्स करून त्याच्यामध्ये तेल टाकत आहे आणि त्याला आता स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळसा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी बटर टाकते आणि त्याला झाकून ठेवणार आहे. चला तर आता मसाल्याची तयारी करून घेऊया. कढईमध्ये मी तीन चॉप केलेले कांदे टाकलेले आहेत. त्याच्यात थोडं तेल टाकून त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदे चांगले परतवून घ्यायचे. त्यानंतर त्यात लसूण ॲड करायचे, त्यालाही चांगलं परतवायचं आहे आणि त्याच्यामध्ये तीन टोमॅटो कट करून मी टाकलेले आहेत, ते चांगले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला त्याच्यात टाकायची आहे थोडी कोथिंबीर आणि त्यालाही मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं असं आणि थोडी हळद टाकायची अजून त्याच्यात आपल्याला, त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दही. मी इथे एक वाटी दही टाकलेलं आहे आणि त्यात थोडं अजून आपण एक वाटी पाणी घालून त्याला चांगलं असं मऊसूत शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे चांगल्या प्रकारे मी घेतले आहे. आता आपण एका साईडला नानसाठी डो लावून घेणार आहोत. मी इथे एक वाटी दही घेतले, त्यात इनो टाकून पाच मिनटं राहू दिलं आहे. त्याला चांगलं मिक्स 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 करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं राहू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात दही कसं फुलतं आहे. त्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत दोन चम्मच तेल, मीठ आणि कोमट पाणी टाकणार आहोत. मी पाणी थोडं कोमट करून घेतलं आहे आणि त्याला असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात मी दोन वाटी मैदा टाकलेला आहे आणि हळूहळू हळूहळू असं मी त्याला भिजवून घेत आहे. भिजवून घेतल्यानंतर त्याला मस्त असं आपटून आपटून मस्त हिऱ्यासारखं चमकून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही इथे थोडं ऑइल टाकून त्याला मी अजून मस्त मिक्स असं करून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता आपली कणिक अशी मऊ अशी मस्त मळून झालेली आहे.
बघू शकताय तुम्ही मी किती छान प्रकारे असं त्याला मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त असं त्याला आपण मिक्स करून त्याला खूप असं म मसाज करून त्याला एकदम सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे आणि त्याला कवर करून ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये सुहाना मिक्स मसाला टाकते बटर चिकनचा आणि त्याला मिक्स करून ठेवते. चला तर आता मिक्सर जारमध्ये आपण केलेला मसाला काढून घेऊया आणि त्याला फाईन अशी पेस्ट बनवून घेऊया. इथे मी पॅनमध्ये बटर आणि ऑइल मिक्स करून टाकलं आहे. तर आपण आता चिकनला फ्राय करून घेऊया, मॅरिनेट केलेल्या चिकनला. तुम्ही बघू शकता इथे मी सगळं चिकन फ्राय करायला ठेवलं आहे. दोघी साईडने त्याला असं छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला चिकन हे फ्राय करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर जर केलं तर ते जळून जाऊ शकतं, त्यामुळे लो लो तर मीडियम फ्लेमवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे दोघी साईडने. तुम्ही बघू शकताय. आता त्याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपलं चिकन असं छान प्रकारे फ्राय होऊन राहिलं आहे. त्याला परत उलटून पलटून घ्यायचं आहे. दोघी साईडनं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं चिकन फ्राय झालं आहे. चला तर एका पॅनमध्ये मी बटर टाकून घेतलं आहे, त्यात थोडं ऑइल ॲड करणार आहे. ऑइल ॲड करून घेतलं आहे. इथे बटर आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहे एक चमच तिखट टाकून ग्रेव्हीला कलर येण्यासाठी तेलात तिखट टाकून जो मसाला आपण प्युरी बनवलेली होती मिक्सर जारमध्ये ती सगळी टाकून घ्यायची आणि चांगली अशी मिक्स करायची. तुम्ही बघू शकता इथे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे, Suhana butter mix, Suhana butter chicken मिक्सवाला जो मसाला आहे तो आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण फ्राय केलेलं चिकन त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आपण टाकणार आहोत क्रीम टाकणार आहोत. क्रीम टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यात कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे.
बघू शकताय तुम्ही, आपलं बटर चिकन इथे रेडी झालेलं आहे. तर चला मंडळी, आता आपला डोही तयार झालेला आहे, चांगला फर्मेंट झालेला आहे. तर आता आपण याच्यावाले छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत आणि त्याला लाटून घेणार आहोत. त्याला असं मस्त हाताच्या साहाय्यानेही तुम्ही स्प्रेड करू शकतात. बघू शकता इथे एका बाजूला आपल्याला कोथिंबीर लावायची आहे आणि दुसऱ्या बाजूला पाणी लावायचं आहे. आणि तवा मी इथे गरम करायला अगोदरच ठेवलेला आहे. मी उलट्या बाजूने तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला पाणी लावून असं चिपकवून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, गॅसच्या फ्लेमवर मी बटर नान भाजून घेत आहे. बघू शकताय, थोडं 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 करून असं एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी व्यवस्थित असं पूर्ण छान असं त्याला भाजून घेतलेलं आहे. आपली नान तयार झाली. त्याला मी बटर लावून घेतलं आहे आणि त्याला काढून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे दोघी साईडने किती छान असं शिजलेले आहे. तर बघा, इथे मी नान तयार करून घेतले, किती छान अशी नान झालेली तयार. मागून पुढून दोघी साईडने व्यवस्थित अशी शेकली गेलेली आणि खायलाही खूप सॉफ्ट आणि स्पंजी आहे. चला तर सर्व करून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, आता परत भेटूया नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.